अधिकारी कार्यालयात भेटत नसल्याने तरुणाने उतरवले अंगावरील कपडे. बदनापूर तहसीलमधील धक्कादायक प्रकार. मांडवा येथील सुखदेव चंद या तरुणाने बदनापूर तहसीलमध्ये कोणताही अधिकारी भेटत नसल्याच्या रागातून चक्क अंगावरील कपडे उतरवल्याचा धक्कादायक प्रकार आज गुरुवार दिनांक 16 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडलाय. मांडवा येथील तरुण सुखदेव चंद याचे बदनापूर तहसील कार्यालयात शासकीय काम होतं. त्यामुळे ते रोजच या कार्यालयात चकरा मारित होते. परंतु त्यांना संबंधित टेबलचा अधिकारी भेटतच नव्हता. त्यामुळे त्यांनी आजूबाजूला विचारपूस केली, परंतु त्यांना कोणीही समाधानकारक उत्तर दिलं नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या तरुणाने कार्यालयातच अंगावरील कपडे उतरवून अर्धनग्न आंदोलन सुरू केलं. काही काळ या तरुणामुळे बदनापूर तहसील कार्यालयात तणाव निर्माण झाला होता. नेमका कोणता अधिकारी गैरहजर होता व तो या तरुणाला का भेटत नव्हता हे मात्र समजू शकलं नाही. परंतु हा तरुण आंदोलनामुळे तहसील कार्यालयात काही काळ चर्चेचा विषय बनला होता.
इथंच बसून राहणार. अर्ध्या तास साहेब कधी नाही आले, मी पुरे अंगावरले.